नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील एक अतिशयकारी मंदिर, त्या मंदिराचं नाव आहे श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन अतिशय क्षेत्र. महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर नावाचा एक तालुका आहे. त्या तालुक्यामध्येच kati sawargaon नावाचे एक छोटूसे गाव आहे. सुमारे 1000 ते 1100 वर्षांपूर्वी hemadpanthi बांधकाम शैलीतील हे मंदिर असून ते 200 वर्षांपूर्वी एका टेकडीखालील उत्खननामध्ये सापडले आहे. त्यानंतर या मंदिराचा आजतागायत भरपूर विकास झालेला दिसतो. या मंदिराचे बांधकाम, येथील स्थापत्यशैली, कोरीवकाम, या ठिकाणी असलेली अत्यंत मनोज्ञ अशी श्री पार्श्वनाथ भगवंतांची मूर्ती आणि येथील परिसर खरेच एकदा तरी बघण्यासारखेच आहे. तरीही अनेक लोकांना या मंदिराबद्दल आजही माहिती नाही. मंदिराला चारही बाजूंनी दगडी फाड्यांचा परकोट आहे. तो आजही भक्कम असा दिसून येतो. त्या ठिकाणी टेहाळणीसाठी केलेले बुरुजही आढळतात. या परकोटावरून चालताना खरोखर आजूबाजूचा परिसर खूप छान वाटत होता. चालताना तुम्हाला या मंदिराची काही बेसिक माहिती सांगतो. इथे पोहोचण्यासाठी solapur तुळजापूर या हायवेवर मध्ये सुरतगाव नावाचा एक फाटा लागतो. तेथून अंदाजे 4 ते 5 किलोमीटर आत गेल्यानंतर आपण kati sawargaon येथील जैन मंदिराला पोहोचू शकतो. मित्रांनो, हे मंदिर कोणी बांधले याला आजतागायत इतिहास नाही. मंदिर सापडून अंदाजे 200 ते 250 वर्ष झालेली आहे. संभाजीनगर ते हैदराबाद पूर्ण एरिया निजाम यांच्या अंडर होता. त्यावेळी मंदिरे, मूर्त्यांची तोडफोड बरीच व्हायची. त्यावेळी मंदिर आणि मूर्ती सुरक्षित राहावी यासाठी पूर्वी मातीच्या ढिगाऱ्याखाली हे संपूर्ण मंदिर गाडल्या गेले होते. त्यानंतर सुमारे 200 वर्षांपूर्वी उत्खननामध्ये हे मंदिर मिळाले व त्यानंतर या मंदिरावर शिखर उभारण्यात आले. चला आता हे जाणून घेऊया की 200 वर्षांपूर्वी हे मंदिर उत्खननामध्ये नेमके सापडले कसे. 200 वर्षांपूर्वी बापूदास नावाचे शास्त्री कर्नाटकवरून कुंथलगिरीला पायी चालले होते. या ठिकाणी एक टेकडी होती. टेकडीवर त्यांचा मुक्काम झाला. मुक्काम झाल्यावर संध्याकाळी सामायिकला बसल्यानंतर त्यांना साक्षात्कार म्हणजेच दृष्टांत झाला की या ठिकाणी जैन मंदिर असावे. त्यांना आलेल्या दृष्टांतावर त्यांनी विश्वास ठेवून दुसऱ्या दिवशी ते गावात गेले. त्यावेळी गावात असलेल्या जैन समाजाला त्यांनी ही कहाणी सांगितली व चौकशी केली. तेव्हा गावातील लोकांनी सांगितले की आमचे वाडवडील सांगायचे की या ठिकाणी काही वर्षांपूर्वी जैन मंदिर होते.
हे ऐकल्यानंतर ते परत त्याच दिवशी संध्याकाळी त्या टेकडीवर आले. त्यांनी ही मनात इच्छा केली की खरेच या ठिकाणी मंदिर असेल व माझ्या हातून जर हे चांगले काम घडून यायचेच असेल तर मला पुन्हा या ठिकाणी साक्षात्कार होईल. दुसऱ्या दिवशी परत ध्यानाला ते बसले व तसाच साक्षात्कार त्यांना या ठिकाणी झाला. त्यानंतर ते लगेचच या गावापासून जवळ असलेले मोठे शहर म्हणजे solapur या ठिकाणी गेले व त्या ठिकाणी मोठे घराणे असलेले श्री राव सखाराम दोशी यांना सर्व घडलेला प्रसंग सांगितला व मदतीची विनंती केली. त्यांनी लगेचच या सगळं मदतीसाठी होकार दिला. लगेच सोलापूरचा जैन समाज तसेच गावातील जैन समाज यांनी मिळून टेकडी भागात उत्खननाचे काम चालू केले. त्यात हे hemadpanthi बांधकाम स्थापत्य असलेले पुरातन मंदिर सापडले. या उत्खननामध्ये फक्त मंदिरच नाही तर येथील जी आजची मूर्ती आहे ती सुद्धा तेव्हाच सापडलेली आहे. असा या मंदिराचा इतिहास असून आत्ता आपण या मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. या मंदिराच्या आतमधील जो वरचा भाग आहे त्याचे आपण सध्या कोरीवकाम बघत आहोत. हे कोरीवकाम इतके सुंदर आणि निपुण पद्धतीने केलेले आहे की त्या काळी हे कसे केले असेल हा प्रश्न आजही पडतो. मेन मंदिराच्या गर्भगृहाच्या आजूबाजूला सुद्धा अनेक तीर्थंकरांच्या मूर्त्या दुसऱ्या गर्भगृहामध्ये ठेवलेल्या दिसून येतात. अगदी मंदिराच्या मुख्य दरवाजापासून ते आतमध्ये असलेले सभामंडप, त्यानंतर अंतराळ व त्यानंतर असलेले गर्भगृह इथपर्यंत संपूर्ण नक्षीकाम केलेले आपल्याला दिसते. येथील कमानी, दरवाजे, त्यानंतर असलेले स्तंभ, वरील छत, त्याचप्रमाणे येथील खिडक्यासुद्धा संपूर्णपणे दगडी कोरीव कामात तयार केलेल्या दिसून येतात. या मंदिराच्या आतील वातावरण इतके शांत आणि सुंदर आहे की इथे आतमध्ये आल्यानंतर माणूस तासन तास आतमध्येच बसून राहावे व येथील कोरीवकाम, सुंदर मनोज्ञ अशी भगवान पार्श्वनाथांची मूर्ती बघत बसावे असेच वाटते. आता मंदिराच्या सभामंडपातून मी अंतराळामध्ये प्रवेश करू लागलो. अंतराळामध्ये उभे राहून मुख्य गर्भगृहाचे जे मुख्य द्वार आहे ते बघून स्तब्ध झाल्यासारखेच झाले. इतके सुंदर कोरीवकाम त्यावर होते. त्या अंतराळातून आता आतमधील गर्भगृहामधील भगवान पार्श्वनाथांची मूर्ती स्पष्ट आणि खूपच सुंदर दिसत होती.
मूर्तीच्या मागे असलेले भामंडल अतिशय सुंदर व सुशोभित करणारे असे होते. तसेच मूर्तीच्या वर असलेले छत्र हे पूर्ण 3 आहेत. 3 छत्र हे 3 लोकांचे स्वामित्व असल्याचे दर्शवते. त्याच पद्धतीने आजूबाजूला असलेले इंद्र, त्यानंतर खाली असलेले छोट्या छोट्या तीर्थंकरांच्या मूर्त्या सुद्धा बघण्यासारख्याच होत्या. मुख्य मंदिराच्या वरच्या भागात सुद्धा एक मंदिर शिखरामध्येच आहे. वरील मूर्ती प्रत्येकाने बघावी अशीच आहे, कारण ती त्या काळी सुद्धा भारतीय वैज्ञानिक दृष्टिकोनातून किती समृद्ध होते हे आपल्याला दिसून येते. ते कसे आता आपण ते मूर्ती बघूनच बघूया. दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये बघितले तर संपूर्ण मंदिर हे सुंदर काचांनी सजवलेले होते, म्हणून याला काच मंदिर असे सुद्धा म्हणतात. अरेच्छा, हे काय, ही मूर्ती तर जमिनीपासून अधर वाटती आहे. पण जसे जवळ आलो आणि बघितले तर कळालं की ही मूर्ती अत्यंत छोट्या अशा आधारावर आपल्याला स्थापित केलेली दिसते. जणू काही ती अंतराळात अधर आहे असेच वाटेल. हेच मी तुम्हाला खालून येताना सांगत होतो की त्या काळीही भारतीय लोक वैज्ञानिकदृष्ट्या किती समृद्ध होते. आता ही मूर्ती बनवताना लोड बॅलन्सिंग, वेट बॅलन्सिंग कसे केले असेल व त्या काळी ही सुद्धा जी कला आहे ती आपल्याला अवगत होती. तेथूनच आता मी वर या पायऱ्यांनी आलो. या पायऱ्या थेट मला मानस्तंभांच्या मूर्त्यांपर्यंत घेऊन जाते. मानस्तंभाला मूर्त्या या चारही दिशेने असतात. मानस्तंभाचा अर्थ असा असतो की मंदिरात येण्याच्या आधी सर्वप्रथम आपल्याला या मानस्तंभाचे दर्शन होते. मानस्तंभाचे दर्शन जणू काही आपला संपूर्ण अहंकार, स्वाभिमान हा गळून पडायला भाग पाडतो आणि त्यानंतरच आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो. म्हणजेच मंदिरात आत जाताना संपूर्णपणे शुद्ध अंतःकरणाने आपण आतमध्ये एंट्री घेत असतो. या ठिकाणी दोन मानस्तंभ असल्याचे आम्हाला दिसले, एक नवीन तर एक जुना. जुना हा बाजूलाच आहे. kati sawargaon या ठिकाणी आणखी एक आश्चर्य आहे. ते आश्चर्य या ठिकाणी असलेले मॅनेजर यांच्या मुखातूनच आता आपण ऐकूया.
अजून एक सावरगावचं वैशिष्ट्य आहे, आषाढ वद्य अमावस्या ते श्रावण शुद्ध पंचमी, ज्याला आपण नागपंचमी म्हणतो. साप, पाल, विंचू तिन्ही एकमेकाचे कट्टर वैरी, चंचल प्राणी, एका ठिकाणी कधीही न थांबणारे प्राणी आहेत. तिन्ही एकामेकाला खाणारे प्राणी आहेत. बाहेर एक मंदिर आहे नागोबाचं, आषाढ वद्य अमावस्येला त्या लोकांचा स्वामी पांढरा स्वच्छ कपडा घेऊन फिरतो 2 एकराचा परिसरात. हे तिन्ही प्राणी त्याला तिथे मिळून येतात. मंदिरच्या समोर एक शिला आहे, त्याच्यावर ते आणून सोडलेलं असतं. पूर्वी आमने सामने बसत होते, पण आपल्या हातून आता पाळू नको ती नाही, शिवता शिवत होते. पूर्ण वर उसरून 5 दिवस समोर फटीत भेगेत बसलेले असतात. पंचमीच्या दिवशी हिंदू पद्धतीप्रमाणे त्या लोकांची गण पालखी तिथं वाजत गेल्यानंतर कुठे बेपत्ता होते, पत्ता लागत नाही. ते पण आपले एक अहिंसेचं प्रतीकच आहे. मी स्वतः गेलेलो नाही, 19 वर्ष झाली ते तिथं. दोन्ही पंडित जाऊन आले, तर आमच्या घरचे जाऊन आले, जोडदार जाऊन आला आहे. त्यावेळेस आपल्या इथं कर्नाटक साईडची गर्दी असते, त्यामुळे मंदिर रिकाम सोडून तिकडं काय जाऊ शकत नाही. सत्य घटना आहे ती. गावची यात्रा असते पूर्ण 5 दिवस, आषाढ वद्य अमावस्या ते श्रावण शुद्ध पंचमीपर्यंत, नागपंचमी 5 दिवस.
या मंदिराबद्दल काकांनी आणखी काही इतिहास सांगितला, तो सुद्धा आपण ऐकूया.
गावात जैन समाजाचं एकही घर नाही, त्याच्यामुळे मंदिराला उत्पन्नाचं साधन काहीच नाही. त्या दृष्टिकोनात आपण दर अमावस्याला इथं एक 22 चढ तुमच्या इकडे बोली म्हणत असं चढाई घेतो आपण. 15-20 हजार रुपये गोळा होतात. आपली वार्षिक यात्रा मार्गशीर्ष वद्य एकादशीला भरते, पण ती सफला एकादशी आली पाहिजे. जर अधिक महिना आला तर यात्रा पुढे जाण्याची शक्यता. आत आल्याबरोबर उजव्या साईडची वास्तू दिसते मोठी, खाली प्रवचन हॉल आहे, त्याच्यावरच्या ज्या 4 खोल्या आहेत त्यागी लोकांवर जे लोक आहेत ते त्यांची राहायची सोय करतो आपण. समोर इथे दगडी बांधकाम आहे, जाळी लावलेल्या खोल्या, येणाऱ्या त्यागीची व्यवस्था आपण समोर करतो. मंदिरच्या पलीकडच्या बाजूला एवढीच जागा मंदिरची, 2 मजली यात्रेनिवास, 21 खोल्या, ऑलरेडी त्याच्यातले 15 रूम तयार आहेत. रूममध्ये बेड आहे, कमोड आहे, मोठा मोठा डायनिंग हॉल आहे, बसायला टेबल खुर्ची आहे, किचन आहे मोठं. प्रत्येक कार्यक्रमाचं आपलं जेवण तिकडेच असतं. त्या रूम आपण भाड्याने पण देतो. एका रूममध्ये साधारण 5 लोक थांबू शकतो. रूमला भाडं घेतो एका दिवसाला 500 रुपये, डिपॉझिट घेतो 1000 रुपये आपण. आता तिथून आलं तर वरती काच मंदिरात जाणार आहात तुम्ही. काच मंदिर वरच्या मूर्तीचं अतिशय काय नाही, ती एक कलाकाराची कला आहे. गुलबर्ग्याजवळ चितापूर नावाचं गाव आहे, तिथून आणून बसवलेली मूर्ती पूर्ण एक साईडला बॅलन्स आहे. नेहमीच भगवंत, त्या मूर्तीचं अतिशय काही नाही.
तर मित्रांनो, असे हे अतिशयकारी काटी सावरगावचे दिगंबर जैन मंदिर कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.